राज्यात प्राथमिक आरोग्य सेवांचे जाळे निर्माण करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुष्पलता डी वाय पाटील रुग्णालयाचे उद्घाटन. प्राथमिक आरोग्यावर भर दिल्यास विशेष उपचार असलेल्या संदर्भ सेवांवरील ताण कमी होतो. त्यामुळे संपूर्ण राज्यात प्राथमिक आरोग्य सेवांचे जाळे निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. त्या दृष्टीने राज्यातील आरोग्य सेवेची पुनर्रचना करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे, असे त्यांनी यावेळी नमूद केले. मावळ तालुक्यातील आंबी तरंगवाडी येथे पुष्पलता डी वाय पाटील रुग्णालयाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार सुनील शेळके, डी वाय पाटील विद्यापीठ नवी मुंबईचे अध्यक्ष तथा कुलपती डॉक्टर विजय पाटील, डी वाय पाटील विद्यापीठ कोल्हापूरचे कुलपती संजय पाटील, डी वाय पाटील विद्यापीठ नवी मुंबईच्या उपाध्यक्ष तथा उपकुलपती डॉक्टर शिवानी पाटील, माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, उद्योजक रामदास काकडे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले, राज्य शासनाच्या विविध योजना नीटपणे राबवण्याचं काम विद्यापीठाच्या माध्यमातून करण्यात येते. महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून पाच लाख रुपयांपर्यंत उपचार मोफत करण्यात येतात. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात विमा आणि सेवेची खात्री या माध्यमातून गरीबातल्या गरीब रुग्णांवर उपचार करण्यात येत आहेत. राज्यात प्राथमिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करण्यासह द्वितीय स्तरीय आरोग्य सेवाही बळकट करण्यात येणार आहेत. विशेष उपचारासाठी शासकीय रुग्णालये, विद्यापीठांची आणि खासगी रुग्णालये आहेत. आरोग्याच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याचा प्रयत्न आहे. गेल्या काही वर्षात दहा वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यात आले असून प्रत्येक जिल्ह्यात असे महाविद्यालय उभारण्यात येणार आहे. मुलींना वैद्यकीय शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती करण्याचा निर्णयही शासनाने घेतलाय. यातून शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात विस्तार आणि गुणवत्ता दिसून येत आहे. विद्यापीठाने असेच कार्य सुरू करून नवनवीन ठिकाणी रुग्णालय आणि शैक्षणिक संकुल उभे करावे. त्यामागे समाजसेवेची भूमिका असल्याने शासनातर्फे सर्व सहकार्य करण्यात येईल. महाराष्ट्रात शिक्षणाच्या क्षेत्रात मोठी क्रांती आणण्याचं, तंत्रशिक्षण, वैद्यकीय शिक्षण क्षेत्रात संधी मिळवून देण्याचं काम करणाऱ्यांमध्ये डी वाय पाटील हे एक अग्रणी नाव असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, महाराष्ट्र राज्यात उच्च शिक्षणाच्या खासगीकरणामुळे डॉक्टर डी वाय पाटील आणि त्यांच्यासारख्या व्यक्तींनी संस्था उभ्या केल्या आणि उच्च शिक्षणाचा विस्तार झाला. त्यामुळे अनेकांना शिक्षणाची संधी उपलब्ध झाली. राज्यात सात खासगी विद्यापीठे या कुटुंबाने सुरू केली आणि गुणवत्तापूर्ण अभ्यासक्रम सुरू केले. गुणवत्तेला धक्का न लावता उत्तम शिक्षण देण्यासाठी डी वाय पाटील यांच्या कुटुंबाने चांगल्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या वाटचालीत पुष्पलता पाटील यांचे संस्कार महत्त्वाचे ठरले असल्याने त्यांचे नाव रुग्णालयाला देण्यात आले. पुष्पलता डी वाय पाटील धर्मादाय रुग्णालय सहाशे खाटांचे अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त मल्टीस्पेशालिटी रुग्णालय असून येथे विविध सेवा उपलब्ध आहेत. आंबी, माळ, मावळ, तळेगाव भागातील जनतेला या रुग्णालयातून आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहेत. रुग्णालयाने स्वतःचा ऑक्सिजन प्रकल्प उभा केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.